हे असे स्वयंस्फूर्तीने आलेले तरुण पाहिजे. आमच्याकडे राज्यामध्ये काही कर्जत जामखेडचे देशातील तरुण नेते आहेत, ते स्वतःला तरुणांचा नेता म्हणवतात, परंतु अवतीभवती जे आहे सगळे पगारी नोकरदार असतात जास्त. आणि इथे दादांच्या बरोबर जे आहे हे स्वयंस्फूर्तीनं राज्यातून आलेले सगळे तरुण आहेत, हे लक्षात ठेवा. जास्त जास्त काय सगळ्यांनी मगाशी सांगितल्याप्रमाणे, अहो सगळ्याच आमदारांनी सांगितलं, सगळ्याच नेत्यांनी सांगितलं की आपल्याला जी आहे भूमिका घ्यायची आहे, आणि त्याप्रमाणे जे आहे सगळ्यात जास्त लोक इथे आले, आमदार सगळे आले, कार्यकर्ते आले आणि पक्षाचं चिन्ह मिळालं, पक्षाचं नाव मिळालं. तर कोणी काही म्हणो की आमचा कोण म्हणतो पक्ष तुम्ही चोरून नेला, कोणी काय म्हणतं, कोणी काय म्हणतं, आपल्याला हे लक्षातच ठेवलं पाहिजे, ही लोकशाही आहे आणि लोकशाहीमध्ये पक्षाचे तरुण, पक्षाचे लोक, पक्षाचे कार्यकर्ते जो अधिक संख्येने निर्णय घेतील त्या निर्णयाच्या पाठीमागे आपल्याला जावंच लागतं.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.